मुंबईतल्या मतदार याद्यांवरून आदित्य ठाकरेंनी निवडणूक आयोगावर आणखीन एक आरोपाचा बॉम्ब टाकलेला आहे. मुंबईमध्ये घराच्या पत्त्यासमोर शून्य लिहिलेले सहा लाख सत्त्याण्णव हजार मतदार असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केलेला आहे. एवढंच नव्हे तर सव्वीस हजार घरांमध्ये तब्बल आठ लाख बत्तीस हजार मतदारांची नोंद झाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. मतदार यादीतले हे घोळ निस्तरले नाही तर निवडणूक आयोगाविरोधामध्ये आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयुक्तांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत आंदोलनाचा इशारा दिलाय.
पण काही काही आम्हाला असे आढळलेत, धर्मच वेगळे, जाती वेगळ्या, किंवा म्हणजे आम्ही समाजाचं हे नाही करत इथे, पण आपल्याला पाहाल एका व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीशी काही ताळमेळ नाहीये. हा गुन्हा आहे की गोंधळ आहे हे निवडणूक आयोगाने आम्हाला सांगावं. तसंच जर आपण पाहिलं तर डुप्लिकेट एपिकवाले जवळपास दीड हजार आहेत, ज्यांची वय शंभरपेक्षा जास्ती किंवा अठरापेक्षा कमी असे मतदार आहेत ते सहा हजार शत शहात्तर आहेत. एपिक नंबर नसणारे अडीच हजार मतदार आहेत आणि हाऊस नंबर नसणारे किंवा हाऊस नंबर नल असणारे हे सहा लाख सत्त्याण्णव हजार आठशे सत सत्याऐंशी आहेत. एवढा मोठा आकडा आहे. हे सगळे लोक जर आपण खरोखर यांना मतदानाचा अधिकार देणार असू, आणि आमचं मत असं आहे की प्रत्येक नागरिकाला जो कोणी या खरा देशाचा नागरिक असेल त्याला मतदानाचा अधिकार आहे, युनिव्हर्सल फ्रँचायझ आहे, पण एका व्यक्तीला एकच मत असायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की एकवीस दिवसाचा कालावधी झाला पाहिजे सजेशन ऑब्जेक्शनसाठी. दुसरं म्हणजे बल्कमध्ये तुम्ही घ्या. तिसरं तुमची यंत्रणा ह्याच्यात लावा ही घरं शोधण्यामध्ये. सव्वीस हजार तीनशे एकोणीस घरं बल्कची आहेत, आठ लाख बत्तीस हजार लोक ह्याच्यात राहत आहेत, हे तुम्ही सुधारलं पाहिजे ना. आता जसं दुसरा हा आकडा आहे की हाऊस नंबरच नाही आहे. हाऊस नंबर नसताना आम्ही तरी जायचं आणि शोधायचं कुठे मतदारांना? आम्ही जर प्रचार करत असू, सहा लाख सत्त्याण्णव हजार जे मतदार आहेत, जायचं कसं यांच्यापर्यंत? ती आम्हाला मिळाली दोन दोनशे तीन वॉर्डची, ती आम्ही रितसरपणे महानगरपालिकेच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयातून विकत घेतली होती. त्याच्यावर जर पब्लिकेशन डेट, प्रकाशित डेट, तारीख ही चौदा नोव्हेंबर असेल तर मग ही तारीख चौदा नोव्हेंबर असताना तुम्ही आम्हाला वीस तारखेला कसं दिलं? मग हा गुन्हा आहे की गोंधळ आहे? आणि सातत्याने आम्ही हेच सांगतोय की जर तुम्ही हे बदललं नाहीत म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे, तुमच्या हृदयात देशद्रोह आहे आणि तुमच्यावर देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे. आम्ही आम्ही अजून एक सांगतोय तुम्हाला, हे बदल जर घडले नाहीत तर अर्थात विरोधी पक्ष तर रस्त्यावर उतरेलच, पण कोर्टात पण ह्याच मागणी घेऊन जाऊ की यांचं सस्पेन्शन झालं पाहिजे आणि नुसतं सस्पेन्शन नाही तर देशद्रोहाचा कायदा झाला पाहिजे.
तर Aditya Thackeray यांनी निवडणूक आयोगावर आणखीन एक मोठा आरोपांचा बॉम्बगोळा टाकलेला आहे. घर नसलेले सहा लाख सत्त्याण्णव हजार मतदार असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला आहे.
Zee चोवीस तास.